या प्रदर्शनामध्ये फक्त जे क्वालिटी कस्टमर आहेत, ज्यांना बाबा काहीतरी इथून घेऊन जायचं आहे, ते कस्टमर इथं आम्हाला व्हिजिट केले. ह्या कस्टमर आम्हाला असे मिळाले की बाबा ह्या प्रदर्शनामुळे आम्हाला काही ठिकाणी आम्हाला जे POS आम्हाला अपॉइंटमेंट झाले. त्यानंतर जे क्वालिटी कस्टमर होते, जे ज्यांना की बाबा ग्राउंड लेवलला जाऊन कारगिल काय करतंय हे माहित नव्हतं, ते आम्ही त्यांना माहित करून दिलं की जसं की आमचं कारगिल पशुखाद्य तुम्ही बघायला गेलं तर मिल्कजन 10,000, मिल्कजन 8,000, मिल्कजन 5,000, प्लस आमचं नॉन मिल्किंग मध्ये ट्रान्झिशन आहे, डेअरी प्रोटीन आहे, काप स्टार्टर आहे, हिप्पर आहे. ह्या गोष्टी असून आम्ही शेतकऱ्यासाठी ग्राउंड लेवलला जाऊन की ड्राय मॅटर इंटेक किती आहे बाबा गाईसाठी, तुमच्या बॉडी वेट मोजणे, CMT करणे, राशनिंग करणे, ह्या ऍक्टिव्हिटी आम्ही ग्राउंड लेवलला जाऊन देतोय. हे शेतकऱ्यांना आम्ही इथं पण सांगितलं. त्याचा फायदा आम्हाला 100% झालेला आहे. बऱ्यापैकी आमच्या जवळजवळ 150-200 लोकांनी आमच्या प्लांट शॉपला व्हिजिट केली. व्हिजिट करून जसं की जे की कस्टमर म्हणल्यानंतर ज्याच्याकडे 5 गाय आहेत, 10 गाय आहेत, 15 गाय आहेत, असे लोक आम्हाला बऱ्यापैकी भेटले आणि त्यांचा रिस्पॉन्स आम्हाला चांगला मिळाला. प्लस ह्या ॲग्रोवनचा आम्हाला फायदा असा झाला की बाबा कमी वेळामध्ये की जास्त लोकांशी आम्ही संपर्कात आलो. त्याबद्दल ॲग्रोवनचा आम्ही मनापासून हार्दिक अभिनंदन करतो.